आदी कर्मयोगी अभियान अंतर्गत उत्कृष्ट आणि उल्लेखनीय कामगिरीसाठी गडचिरोलीचे जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उत्कृष्ट सार्वजनिक प्रशासन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. नवी दिल्ली येथील राष्ट्रपती भवनात झालेल्या समारंभात श्री पंडा यांनी हा राष्ट्रीय सन्मान स्वीकारला. गडचिरोली जिल्हा दुर्गम आणि माओवादग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो. येथील मोठा भाग वनक्षेत्र असून अडतीस टक्के लोकसंख्या आदिवासी आहे. अशा परिस्थितीत जिल्हा प्रशासनानं विकास आणि सेवा वितरणाचं उत्कृष्ट मॉडेल उभं केलंय. आदी कर्मयोगी अभियान प्रतिसाद देणारा प्रशासन कार्यक्रम या माध्यमातून जिल्हाभरात पाचशे त्रेपन्न आदी सेवा केंद्र स्थापन करण्यात आली. सुमारे त्रेपन्न हजार नागरिकांचं एकत्रीकरण करून ग्रामसभांमार्फत प्रत्येक गावचा ग्रामकृती आराखडा तयार करण्यात आला. तसेच सामुदायिक वन हक्काअंतर्गत पाच लाख बारा हजार हेक्टरहून अधिक वन जमीन ग्रामसभांना देण्यात आली आहे. या योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी प्रशासनानं सतरा विविध विभागांमध्ये समन्वय साधला. या सर्व प्रयत्नांमुळे महाराष्ट्रातून फक्त गडचिरोली जिल्ह्याची निवड राष्ट्रीय पुरस्कारासाठी झाली. जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी भारत सरकारकडे या उपक्रमाचं सादरीकरण केले होते, ज्याला राष्ट्रीय स्तरावर मोठी दाद मिळाली. या सन्मानामुळे गडचिरोली जिल्हा आणि महाराष्ट्र राज्याचा अभिमान वाढलाय. Bureau news seven Marathi, Gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.